नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी नुकताच राजीनामा दिला. यापूर्वी त्यांची चर्चा सुरू होती की जस्टिन ट्रुडो हे लवकरच राजीनामा देतील आणि याचं कारण म्हणजे त्यांच्या पक्षामध्येच अनेक लोकांचा त्यांना विरोध होता. यापूर्वीसुद्धा विरोध होता आणि आता त्यांच्या अर्थमंत्री जे आहेत त्यांनी राजीनामा दिला, पायउतार झाल्या, त्यानंतर हा विरोध आणखी वाढला आणि तेव्हाही स्पष्ट व्हायला लागलं की पक्षाच्या आतमधूनच जस्टिन ट्रुडो यांना प्रचंड विरोध होतोय. त्यांची जी लिबरल पार्टी आहे त्यांच्याकडूनच विरोध होतोय आणि तो विरोध इतका टोकाला गेला की शेवटी ट्रुडो यांना राजीनामा देण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. आता तो राजीनामा दिल्यानंतर विरोधी पक्ष अर्थातच खुश आहे, पण पक्षातले लोकसुद्धा खुश आहेत की ट्रुडो जे आहेत ते पायउतार झालेले आहेत. आणि याचं कारण गेल्या या नऊ वर्षामध्ये जवळपास नऊ वर्ष ट्रुडो हे पंतप्रधान म्हणून तिथे काम करतायत. या कालावधीमध्ये त्यांनी जी काही धोरणं राबवली, ज्या काही भूमिका घेतल्या, जी पावलं उचलली, त्यातून पक्षाचंही नुकसान झालं, देशाचंही नुकसान झालं. देशाच्या ज्या काही आंतरराष्ट्रीय भूमिका होत्या, आंतरराष्ट्रीय संबंध होते, त्याच्यावर विपरीत परिणाम झाला आणि त्यामुळे ट्रुडो यांची लोकप्रियता जी आहे पक्षांतर्गतच ही कमी कमी होत गेली आणि शेवटी त्यांना राजीनामा द्यावा लागला. तर ही आता परिस्थिती या ट्रुडो यांच्यावर आली आणि आपण पाहतोय की वारंवार ट्रुडो यांचा संबंध जो आहे किंवा यांचा उल्लेख हा भारताशी जे काही कॅनडाचे संबंध आहेत त्यावेळेला आपल्याला हा उल्लेख येताना दिसून आलेला आहे. आणि भारताशी त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये संबंध इतके ताणून धरले की जणू काही भारत आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार किंवा केंद्र सरकार हे जणू काही कॅनडाचा शत्रू आहे अशा पद्धतीने वागणूक द्यायला त्यांनी सुरुवात केली. विशेषतः हरदीप निज्जर या दहशतवाद्याची जी काही हत्या झाली त्याच्या त्याला भारतच कारणीभूत आहे, भारताने जे घडवून आणलं अशा प्रकारची भूमिका ट्रुडो यांनी घेतली. आणि ती भूमिका घेण्यामागचं कारण काय होतं की तिकडे मोठ्या प्रमाणावर खलिस्तानला पाठिंबा देणारे शीख आहेत आणि त्यांना कुठेही दुखावलं जाऊ नये, ते ते कुठेही दुखावले जाऊ नयेत कारण ते आपले मतदार आहेत. आणि या भूमिकेतूनच ट्रुडो यांनी खलिस्तानींची बाजू घ्यायला सुरुवात केली. त्यातून त्यांचं बळ वाढलं. तिथे मग हिंदूंवर एक प्रकारे अन्याय करणं किंवा हिंदू मंदिरांवर हल्ले करणं या प्रकारची कारवाया ज्या आहेत ते तिकडच्या खलिस्तानी समर्थकांनी सुरू केल्या.
अगदी एक पोलीस दलामधला सुद्धा खलिस्तान समर्थक जो होता तो सुद्धा थेट भारताला आव्हान देताना आपण पाहिलेलं आहे. तर यामुळे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय जी छबी असते एखाद्या नेत्याची ती खराब होत गेली आणि ट्रुडो यांचं स्थान जे आहे ते घसरत गेलं. आता जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी तर म्हटलं की कॅनडा हे एक्कावन्नवं राज्य आहे आमचं, म्हणजे आमचाच एक भाग आहे आणि हे जे ट्रुडो आहेत यांना आम्ही गव्हर्नर नेमलेला आहे. म्हणजे इतकी ट्रुडो यांची अवस्था वाईट झाली. आणि याच्यामागचं कारण स्पष्ट आहे की भारताशी जो काही त्यांनी पंगा घेतलेला आहे गेल्या अनेक वर्षात, की भारत काय करणार, नरेंद्र मोदी काय करणार, या पद्धतीची भूमिका जी ते घेत राहिली आणि त्यातून एक आंतरराष्ट्रीय संबंध जे आहेत भारताशी हे पूर्ण पूर्णपणे त्यांनी बिघडवून टाकले. त्यातून त्यांची अवस्था झालेली, त्यातून पक्षांतर्गत हा विरोध वाढला. ही भूमिका त्यांची कोणालाही पटली नाही, कोणत्या तरी दबावाखाली येऊन ही घेतलेली भूमिका पटली नाही. ट्रुडोच नव्हे तर भारतामध्ये असो भारताबाहेर असो अनेक लोकांनी ज्यांनी ज्यांनी नरेंद्र मोदी यांचा विद्वेष केला, भारताचा विद्वेष केला आणि त्यातून आपलं राजकारण खेळण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, टक्कर देण्याचा प्रयत्न केला, त्यांची अशीच वासलत लागली. जशी आता ट्रुडो यांची अवस्था झालेली आहे तशी अनेकांची अवस्था झाली. खरं तर कोणतीच गरज नव्हती, भारताशी असलेले संबंध तसेच ठेवून राजकारण करता येणं शक्य होतं, मोदींचे संबंध तसेच ठेवून करता येणं शक्य होतं राजकारण. पण आपल्याला एक खुमखुमी असते की नरेंद्र मोदी आलेत आणि आपण त्यांचे विरोधक आहोत, तर आपण त्यांना धडा शिकवू, आपण त्यांना पालापाचोळ्यासारखं उडवून टाकू आणि मग आपलं नाव होईल जगभर, लोक आपलं कौतुक करतील, अशा एका भ्रमात असे अनेक लोक होते. त्या सगळ्यांच्या भ्रमाचा भोपळा जो आहे तो या गेल्या काही वर्षामध्ये फुटलेला आहे. महाराष्ट्रातला विचार केला तर पहा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची काय अवस्था झाली. उद्धव ठाकरे यांचा पक्ष जेव्हा एकसंध होता तेव्हा भाजपासोबतच होता. अगदी दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात आपण पाहिलं सरकारमध्ये असतानाही टीका करत होता, पण तरी भाजपाकडून काय त्यांना विरोध झाला नाही. मात्र उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेमुळे ते काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले आणि त्यांना असं वाटलं की या नव्या फॉर्म्युल्यामुळे मोदी जे आहेत ते कुठेतरी घाबरतील, अडचणीत येतील, त्यांना आपण कसा त्रास देऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये आमचं राजकारण जे आहे, जे आम्ही नवीन फॉर्म्युला केला आहे तोच कसा टिकणार आहे, तुम्हाला सगळ्यांना कसं आम्ही डिवचत राहू वारंवार, तुमची थट्टा उडवत राहू, खिल्ली उडवत राहू, असं वाटत राहिलं. आणि मग आपण पाहिलं की या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये अडीच वर्षाच्या काळात उद्धव ठाकरे किंवा त्यांच्यासोबतचे पक्ष यांनी मोदींची कशी खिल्ली उडवायचं एक प्रकारे विडाच उचलला होता आणि एक प्रकारे मीडियाला हाताशी धरून या पद्धतीने रोजच्या रोज ही टिंगल टवाळ्या ज्या आहेत त्या सुरू होत्या. पण काय झालं पुढे? या पक्षामधला, उद्धव ठाकरेंच्या पक्षातला जो अंतर्विरोध होता तो दिसून आला. फडणवीस सुद्धा सांगत होते की अंतर्विरोध जो आहे त्याच्यामुळे ते सरकार कोसळेल. तसंच झालं. तोच अंतर्विरोध जो आज ट्रुडो यांच्या पक्षामध्ये दिसून येतो. ट्रुडो यांना वाटत होतं की नऊ वर्ष आपण पंतप्रधान आहोत, आपल्याला कोण हात लावणार, आपण खलिस्तानींची बाजू काय घेतली किंवा आणखी काही केलं तरी आपल्याला कोण हात लावणार, आपण जे मोदींना विरोध करतोय तो लोकांना आवडतोय, जगातून आपलं कौतुक होतंय असं त्यांना वाटत राहिलं. पण प्रत्यक्षात आज काय स्थिती झाली पहा, तेच उद्धव ठाकरेंचंही होतं. याच पद्धतीने विरोध करत राहिले, टोकाचा विरोध करत राहिले, द्वेषपूर्ण विरोध करत राहिले. पण शेवटी काय झालं, पक्षांतर्गत जो विरोध होता तो त्यांना बघायला वेळच मिळाला नाही आणि त्यातून मग एकनाथ शिंदे आणि का काही आमदार हे बाहेर पडले आणि सरकार कोसळलं. आणि आज तर आपण पाहतोय काय अवस्था झाली. विधानसभेमध्ये वीस आमदारच त्यांना फक्त निवडून आणता आले आणि एकनाथ शिंदेचे पन्नासपेक्षा अधिक आमदार निवडून आले. याला कारणीभूत काय होतं तर तुमचं मोदी विरोधातलं राजकारण. मोदींना विरोध करायला हरकत नाही, राजकीय विरोध करून आम्ही त्यांना पराभूत करू, जनतेच्या मनात आम्ही कसे योग्य राजकारणी आहोत किंवा आमचा पक्ष कसा मोठा आहे हे ठसवू लोकांच्या मनात, हे करायला काहीच हरकत नसते. पण मोदींना फक्त विरोध करायचा, मोदी कसे वाईट आहे ते दाखवायला जायचं आणि त्यातून स्वतःच्या पायावर धोंडा पाडायचा, हेच ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा दिसून आलं, जसं ट्रुडोंच्या बाबतीत दिसलं. आणि केवळ हीच दोन उदाहरणं नाहीत. मालदीवचे मोहम्मद मुइज्जू जेव्हा ते सरकारमध्ये आले, पंतप्रधान बनले, तिकडचे राष्ट्रप्रमुख बनले, तेव्हा लगेच भारतातले भारताचे जे कोणी सैनिक तिकडे होते मालदीवमधले त्यांना लगेच पाठवून दिलं आणि बेटकुळ्या दाखवायला सुरुवात केली की भा कोण आहे भारत, कोण आहे नरेंद्र मोदी आणि त्यांचं केंद्र सरकार, ते काय करणार आहेत आम्हाला. कारण त्यावेळेला चीनचा पाठिंबा होता. पण हळूहळू वास्तव समजायला लागलं. मोदींनी आपलं हुकमी अस्त्र बाहेर काढलं, ते लक्षद्वीपला गेले आणि सगळ्या जनतेने त्यांना पाठिंबा दिला. मालदीवकडे आम्ही जाणार नाही, आम्ही लक्षद्वीपला जाऊ. आणि मालदीवचं सगळं जे काय राजकारण आहे, सगळं अर्थकारण हे पर्यटनावर अवलंबून आहे. मोठ्या संख्येने भारतीय तिकडे जातात म्हणून त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती उत्तम आहे. आणि मग या भारतीयांनी लक्षद्वीपला जायचं ठरवलं, बहिष्कार टाकायचं ठरवलं, तेव्हा मग डोकं ताळ्यावर आलं. आणि त्यातून मग आता थोडे संबंध सुधारण्यासाठी मुइज्जू प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. मग याची काहीच गरज नव्हती.
मोदींचा विरोध तुम्ही करू शकता, तुम्ही राजकारण करू शकता, आपलं स्थान आपलं आपण आहोत त्या ठिकाणी राहू शकता, पण ते करत असताना जो द्वेष केला जातो त्याच्यामुळे ही अवस्था झाली मालदीवची. पाकिस्तान, बांगलादेश यांची अवस्था त्यामुळेच झालेली आहे. आज बांगलादेशामध्ये काय स्थिती आहे? अस्थिर सरकार आहे, हंगामी सरकार आहे मोहम्मद युनुस यांचं. शेख हसीना जेव्हा होत्या तेव्हा भारताशी चांगले संबंध त्यांनी ठेवले, पण कुठेतरी आंतरराष्ट्रीय कट कारस्थान जे आहे ते वारंवार सुरू आहे. कॅनडाला सुद्धा हाच कोणातरी आंतरराष्ट्रीय सपोर्ट आहे, त्यातूनच त्यांना खुमखुमी आली मोदी विरोध करण्याची, तशीच बांगलादेशला आलेली आहे. पण आज अवस्था काय, तिकडचं सगळंच राजकारण अस्थिर आहे. ज्यासाठी काय आंदोलन वगैरे झालं त्यातून फक्त शेख हसीना पाय उतार झाल्या, पुढे काय झालं? बांगलादेश काय मोठा विकास बांगलादेशमध्ये झालाय असं अजिबात नाही. आज हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्यातून संपूर्ण जग जे आहे ते त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतंय, आंदोलनं होत आहेत जगभर. पण बांगलादेशामध्ये काय स्थिती आहे? तर मोदी विरोध करण्यासाठी, मोदींना कुठेतरी आव्हान देण्यासाठी पूर्वेकडून हे कोणीतरी त्यांच्यावर दबाव आणला आणि त्याच्यात बळी पडून आज त्यांची अवस्था अशी वाईट झालेली आहे. पाकिस्तानही ज्या पद्धतीने भेटकुळ्या दाखवतो त्याच्यामुळे काय स्थिती झाली आहे, आज सगळ्या जगासमोर कटोरा घेऊन फिरण्याची वेळ आलेली आहे. आणि केवळ हेच नव्हे, भारतामध्ये केजरीवाल यांचा पक्ष, त्याने सातत्याने मोदींचा विरोध केला, मोदींच्या शिक्षणावरनं टिंगलटवाळ्या केल्या, कसा शिकलेला पंतप्रधान पाहिजे याविषयी बोलले बोललं गेलं. पण आज काय स्थिती झाली, त्यांच्याच पक्षातले अनेक नेते, स्वतः केजरीवाल जेलमध्ये गेले, आतिशी मार्लेना यांच्यावर मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवावी लागली. दिल्लीचा काय प्रगत दिल्लीची काय प्रगती झाली, दिल्लीचा काय विकास झाला, तो काहीच झाला नाही. त्या झालाय तो दाखवला जातोय तेवढा झालेला नाही. मग हे सगळं मोदींचा विरोध करून, विद्वेष करून काय साध्य केलं? स्वतःच्या पक्षाचा ऱ्हास झाला, स्वतःची जी भूमिका होती त्याचा ऱ्हास झाला. हेच सगळे या सगळ्या उदाहरणावरून हे दिसून येतं. आता उमर अब्दुल्ला जे आहेत त्यांची भाषा, अब्दुल्ला कुटुंबीय जे आहेत, फारुख अब्दुल्ला असो किंवा उमर अब्दुल्ला, यांच्या आधी मोदींविरुद्ध काय भूमिका होती? ताठर भूमिका होती, प्रखर विरोध होता. आज बघा कसं केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमध्ये काही विकास योजना आणल्यावर उमर अब्दुल्लांना लक्षात आलं की या विकास योजना आल्या तरच लोक जे आहेत ते सुस्थितीत येतील, लोकांना काम मिळेल. आणि म्हणून त्यांनी मोदींचं गुणगान गायलं की मोदींच्यामुळे हे सगळे ह्या सगळ्या योजना, पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या येणार आहेत आणि त्याबद्दल आम्ही मोदींचे आभारी आहोत.
मग ते वेळीच ताळ्यावर आलं म्हणून तो जर विरोध तसाच कठोर करत राहिले असते तर त्यांची अवस्था ही ट्रुडो, मुइज्जू किंवा ठाकरे यांच्यासारखीच झाली असती. पण त्यांना वेळीच लक्षात आलेलं आहे. तेव्हा केवळ एका व्यक्तीचा विरोध करणं किंवा एखाद्या पक्षाचा विरोध करणं आणि तो सुद्धा अत्यंत टोकाला जाऊन विरोध करणं, त्यातून काहीच साध्य होत नाही, त्यातून तुमचा विकास होत नाही आणि तुम्ही तुमची धोरणं जी आहेत ती लोकांसमोर सांगत नाही. केवळ मोदींना विरोध करा, मोदींच्या विरोधात मतदान करा. काँग्रेसची आज तीच अवस्था झाली. सगळीकडे जे काही काँग्रेसच्या चिरफळ्या उडालेल्या आहेत त्यामागचं कारण हेच आहे की दिवस रात्र केवळ मोदींचा विरोध करणं. आम्ही काय करणार आहोत, आम्ही तुम्हाला काय मोदींपेक्षा वेगळं देऊ, हे पक्ष कधीच सांगत नाहीत. त्यामुळे ट्रुडो ते ठाकरे हा जो काही प्रवास आपण पाहतोय त्याच्यामधले सगळे वेगवेगळे घटक ज्यांची अवस्था आज झालेली आहे त्याचं कारण ह्या मोदी द्वेष आहे आणि तोच याच्यातून दिसून येतो. त्यामुळे ही एक साखळी जोडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.